जरांगे पाटलांनी सांगितलं की जो 28 डिसेंबरला मोर्चा आहे, संतोष दादावर जो अत्याचार केला, त्यांना खूप खूप वाईट प्रकारे मारलं गेलं, तर संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून 28 डिसेंबरला जो मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चासाठी सगळ्यांनीच या असं जरांगे दादांनी आव्हान केलेलं आहे. आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की कुणाचा बाप जरी आला तरी मी हे प्रकरण दबू देणार नाही. आणि त्यांनी समाजाला सांगितलं की सगळ्यांनी आलंच पाहिजे, कारण आज त्यांच्या कुटुंबावर संकट आहे. आज त्यांच्या कुटुंबावर संकट आहे, तर आपण त्यासाठी न्याय मागण्यासाठी आणि बीडच्या जनतेनंच न्याय मागण्यासाठी हा मोर्चा पण काढलेला आहे. तर तिथंही मीडियावाले खूप डेंजर असतात हो, नको तिथं काही प्रश्न विचारतात. त्यावेळेला मीडियावाल्यांनी प्रश्न विचारला दादांना की म्हणे राहुल गांधी काल जी परभणीतलं प्रकरण आहे त्यासाठी आले होते, पण बीडच्या म्हणजे बीडला टाळून ते बीडला नाही जाता निघून गेले अशी चर्चा आहे, असं विचारलं. मग त्याच्यावर ते म्हणले तुम्हाला काय वाटतं ह्यावर? त्यावेळेला दादांनी सांगितलं की मला कशाला काय वाटणार आहे, कदाचित त्यांना बस लागली नसेल, कदाचित त्यांना गाडी लागली नसेल, गरीब लोक आहेत ना, म्हणून त्यांनी यायचं टाळलं असेल. आता ही काही लोक त्याच्यावर हसी मजाकचा विषय बनवतील. आणि नंतर दादांनी हा पण विषय क्लिअर क्लिअर सांगितला. त्यांनी कुठल्या एका पक्षाला नावं नाही ठेवले, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की हे जे राजकारणी लोक असतात स्वतःची पोळी भाजून घेस तर गोड बोलतात, त्यांना बाकीच्या गोरगरीब जनतेशी काहीच घेणं देणं नाही. आणि ह्याच्यात दादाच्या शब्दामध्ये काहीच चुकीचं वाटत नाही. आणि तरी पण काही जे लोक आहेत भुंकणारे, तरी पण दादाच्या विरोधात भुंकतात. दादानी कुठल्या एका पक्षाविषयी बोललेच नाहीत. आता भुंकणारे कसं की भाजप भाजप भाजपच्या नावानं गुण गातात आणि दादा ह्याच पार्टीचे आहेत, दादा शरद पवारचं माणूस आहेत म्हणून भुंकतात. तर आज दादानी क्लिअर क्लिअर स्पष्ट सांगितलं की महाविकास आघाडी असू देत नाही तर महायुतीचं सरकार असू देत, कुणीही असू देत, त्यांना गोरगरीब जनतेशी काही घेणं देणं नाही. त्यांची पोळी भाजून घेईपर्यंत ती गोड बोलतात, आश्वासनं देतात, आपल्या दाराला येतात, आम्ही ह्याव करू त्याव करू म्हणतात. पण एकदा का त्यांचं काम साधलं तर ते गोरगरिबाच्या मदतीला कधीही धावून येत नाहीत. त्यांना गोरगरिबांचे जे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्याशी काही घेणं देणं नाही, असं उघड उघड जरांगे पाटलांनी उघड उघड सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या बोलण्यात पूर्णपणे सत्यता आहे, पूर्णपणे. त्यांनी कुठल्याच एका पक्षाविषयी बोलले नाहीत, सगळ्याच पक्षाविषयी बोलले आणि त्यांच्या बोलण्यामध्ये सत्यता आहे. आणि दादांनी खरंच आव्हान केलेलं आहे की संतोष देशमुख भैयाचं जे काही प्रकरण झालेलं आहे तर त्याच्यासाठी 28 डिसेंबरला मोर्चा आहे, तर त्या मोर्चाला जास्तीत जास्त सामील व्हा. कारण कसं आहे, आज त्यांच्या कुटुंबावर संकट आलंय, एका आईचं लेकरू गेलेलं आहे आणि ती पण इतक्या बेकार. अरे आपण साप मारायलो तरी 10 वेळा विचार करतोय, पण आज चांगल्या माणसाला इतकं बेकार परिस्थितीत मारलं गेलेलं आहे.
आणि गरज आहे जनतेने एक होण्याची. कारण कसं आहे, आज त्यांच्या कुटुंबावर संकट आहे आणि हे जे राजकारणी सुळसुळणारे विषारी साप आहेत ना, तर ते कुणालाही डसू शकतात. त्यांच्या मनासारखं नाही झालं तर ते कुणालाही डसू शकतात. आज त्यांच्या कुटुंबावर संकट आहे, उद्या कशावरून आपल्या कुटुंबापर्यंत येणार नाही हे संकट, कशावरून येणार नाही. म्हणून हे वेळीच थांबवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जनतेचा आवाज हा खूप महत्त्वाचा आहे. जनतेची एकजूट ही खूप महत्त्वाची आहे. आता काही जण म्हणतील की हा चालेल, त्यांच्या ह्याच्यावर आले, आपल्याला काय, पण असं म्हणू नका. कारण ह्या गोष्टीत राजकारण करू नका, जातीभेद करू नका. आपण सगळे एक होऊन संघर्ष करायचा आहे आणि संतोष भैया देशमुख यांना न्याय द्यायचा आहे. आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे आणि त्यावेळेस सरकारला जाग येईल. कारण अशा ह्याच्यात काही राजकारणी लोक असल्याशिवाय ते आरोपी आणखीन बाहेर फिरतात का? त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर पब्लिकच्या हवाली करा. पब्लिक देईल काय शिक्षा द्यायची ती. म्हणून आणि तुम्ही जे जरांगे पाटलांना नावं ठेवताय ना, तर जरांगे पाटलांचं बोलणं एकदम योग्य असते. आता काही जणाला राग येतो, जरांगे पाटील ह्याची आईमाय काढतो, त्याची आईमाय काढतो. तुमची नाही ना काढत, तो सरकारची आईमाय काढतात आणि ते पण हक्क मागण्यासाठी. कुठं चुकतंय त्यांचं?